Audio Jungle.
माननीय अध्यक्ष साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, सगळ्या पक्षांचे अध्यक्ष महोदय, या सगळ्यांना पत्रव्यवहार केला आहे. आता माझी सगळी पत्र जवळपास तयार होत आली असेल. सगळ्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांना आता मी सह्या करून ती रवाना कुरिअरनं, ईमेलनं होऊन जातील. माझं काम आहे की सगळ्यांना जागरूक करणं आणि सगळ्यांनी माझ्या मागणीची दखल घ्यावी, त्याच्याशिवाय हा तिढा काय सुटणार नाही. माझी मागणी आहे ती रास्त आहे आणि ती त्या ठिकाणी अधिवेशन घेतल्याशिवाय हा प्रश्न कायमचा निकाली लागणार नाही.
मग अधिवेशनामध्ये आता तुम्ही काय प्रमुख मागण्या काय असणार? फक्त ओबीसीचं कोट्याचंच का अजून कुठलं वेगळं?
सातत्यानं आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की जर राणे समितीनं आरक्षणाच्या मुद्द्यावरती त्यांना राणेंची समिती नेली, त्यावेळेस पण आरक्षणाचा मुद्दा आला, आम्ही बरोबर होतो. फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं त्यावेळेस पण बरोबर होतो. कुणबीचा विषय निघाला त्यावेळेस पण बरोबर होतो. ई सी बी सी ला बरोबर होतो, ई डब्ल्यू एस ला बरोबर होतो, सगळे सोयरेला हैदराबाद गॅजेट. आता मराठवाड्याचं तुम्ही म्हणता, मराठवाड्याचा तुमचा काय संबंध? तर माझं नव्वद टक्के सगळं जीवनमानच मराठवाड्याशी निगडीत आहे, कारण माझी आई पण मराठवाड्यातली, माझे मामा मावश्या किंवा माझे धर्मपत्नी सुद्धा मराठवाड्यातलीच आहे आणि आमचं सगळं नव्वद टक्के त्या भागाशीच. त्याच्यामुळे हैदराबाद गॅजेटच्या बाबतीमध्ये मराठवाड्यातला जो विषय आहे सातत्यानं पुढे आला की आम्ही त्यामध्ये सहभागी होतोच. <clears throat> कारण कुठला जरी मराठवाड्यातला विषय आला तर सगळं दैनंदिन बावीस ते पंचवीस तालुक्याचा जो दैनंदिन कारभार आहे तो या ठिकाणी चालतो बार्शीमध्ये. व्यापाराचा असेल किंवा रोटीबेटीचा, सगळ्या आमचा सोयरीकचा व्यवसाय तिथं चालतो. त्यामुळे तोही मुद्दा आला तर आम्ही त्यामध्ये सातत्याने. त्यामुळंच आता जी मागणी ओबीसी समाजाला म्हणजे ओबीसी ह्याच्यातून कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्या, ही जी मागणी आली, ही मागणी कोणाची आहे? सगळ्या मागण्या फिरत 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 आता कुठं आली शेवटची मागणी? सगळे काय प्रश्न सुटले असं भास झाला किंवा न झाला, किंवा सुटले असं मत आहे किंवा नाही असं मत आहे. मग आता फिरून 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 कुठं विषय येतो तो ओबीसी. मग आता ह्याचं ह्याचं कुठं हा प्रश्न कुठं सुटणार आहे मला सगळ्यांनी सांगावं. हा प्रश्न कुठं सुटणार आहे? रस्त्यावरती सुटणार आहे का? गावात सुटणार आहे का? तालुक्यात सुटणार? हा प्रश्न मुंबईला विधान भवनातच हा प्रश्न सुटणार. त्यामुळे मी विधानसभा अध्यक्षाला मागणीची माझं माझं कर्तव्य आहे मराठा समाजाचा आमदार म्हणून मी काय माझं कर्तव्य बजावलंय आणि तीच भूमिका सगळ्यांनी घ्यावी. आज मराठा समाजातल्या आमदारांनी पण घ्यावी आणि इतर समाजातल्या पण आमदार बांधवांनी घ्यावी, कारण सगळ्याच आमदारांना जी मतदान पडते ती मराठा समाजात सगळ्यालाच मतदान पडते. असं नाही की ह्यालाच मतदान पडलं त्यालाच मतदान पडलं असा विषय कधी झालेला नाही.
तो आतापर्यंत किती संघटनेने कोणी कोणी पाठिंबा दिला काय?
असंख्य लोक आता जवळपास सोलापूर जिल्ह्यातले, बऱ्याच तालुक्यातले, धाराशिव जिल्ह्यातले, बीड जिल्ह्यातले बरेच यायला येऊ लागलेले आहेत. आणि तसा ओघ वाढू लागलेला आहे. आता सगळेजण प्रत्येक मराठा समाज बांधवांच्या लक्षात यायला लागलेलं आहे की हा प्रश्न जर सुटायचं कुठलं ठिकाण असेल तर ते न्याय मंदिर, विधानसभा. हे विधानसभेशिवाय प्रश्न सुटत नाही. विधानसभा किंवा कोर्ट ह्याच्याशिवाय आणि शेवटी आपल्याला ही लढाई तिथंच लढावी लागणार आहे किंवा कोर्टात जावं लागणार. दोनच पर्याय आहेत यासमोर, एक तर विधानसभेचं अधिवेशन बोलवणं, नाहीतर कसा प्रश्न सुटणार आहे. आपण जर त्या ठिकाणी जाऊन मागणी केली किंवा त्यांना प्रवृत्त केलं अधिवेशन घ्यायला तरच सुटणार नाही, सुटणारच नाही.
हो, अं, आता हे बार्शी जे शहर आहे मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हटलं जातं. आता त्या अं, लक्ष्मण हाके यांनी आता एक सकाळ सकाळी एक असं वक्तव्य केलं आहे की आमच्याकडे यादी तयार आहे, मराठवाड्यातील पंचवीस आमदार आम्ही पाडण्याच्या तयारीत आहे. एकनाथ शिंदे असो किंवा त्यांचे जे समर्थक असतील, त्यांचे जे मराठा समाजाचे जे पंचवीस आमदार जे आहेत मराठवाड्यामधील त्यांना आम्ही पाडू, ओबीसी ओबीसी मराठवाडा मराठ्यांना धूळ चाटवू असं त्यांनी सांगितलं, वक्तव्य केलं. तर काय सांगाल तुम्ही मराठवाड्यात त्यांच्या लक्ष्मण हाकेंच्या वक्तव्यात?
मी सगळ्यात नेते मंडळी जी आहेत, मग तुम्ही आता मला ते मनोजदानाचा पण प्रश्न विचारणार, त्याच्या अगोदर मी ऍडव्हान्स बुकिंग करतो तुम्हाला, कुणीही असू द्या. ह्याच्यामध्ये जो दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला लागली, माझा जो मुद्दा प्रामाणिकपणाने राजकारणात आता भविष्यात विकासाचा मुद्दा थोडा बाजूला गेलेला आहे सगळा. आता प्रत्येकाला असं वाटलं, सगळ्याला टिंगल वाटली राज्यकर्त्यांना की मी ह्या समाजाची मतं घेईल, त्या समाजाची मतं घेईल, ह्यांना बोलवण त्यांना बोलवण. आता ही त्यांच्याच अंगलट आलेला सगळा मुद्दा आहे. आता इतकं राजकारण करणं कोणाला सोपं नाही. मी मी प्रामाणिकपणाने सांगतो, मी वर्गात चौथी पासून मॉनिटर आहे. पाच निवडणुका विधानसभेत लढल्या, दोन जिंकलोय, तीन पराभव झालेला आहे. वीस वर्ष झालं पंचायत समिती माझ्याकडे आहे. आज एकशे अठ्ठावीस मधल्या जवळपास एकशे दोन ग्रामपंचायती माझ्या मार्गदर्शनाखाली आहेत. एकशे पस्तीस मधल्या पंच्याऐंशी सोसायटी माझ्याकडे. <clears throat> सरकारी बाजार समिती, पंधरा वर्ष नगरपालिकेचा कारभार केला, वीस वर्ष पंचायत समितीचा केला. त्यामुळे मला मी अति म्हणजे बुद्धिवान नाही म्हणत नाही, पण मला जेवढं कळतं तेवढं मी सांगतो. तुम्हीच खवळलंय ना, जातीपातीचं राजकारण कोणी केलंय? राज्यकर्त्यांनीच केलंय का नाही? आता घ्या अंगलट. एकतर हा जयद्रथन हा सूर्य करा, नाहीतर आपापली भूमिका क्लिअर स्पष्ट करा. कुठल्याही समाजाला कधी विष घालवण्याचे प्रयत्न करू नका.
विविध संघ विविध समाजाच्या देखील तुम्हाला पाठिंबा मिळतो, तर कोणत्या कोणत्या समाजाने आतापर्यंत पाठिंबा दिला?
राज्यकर्त्यांनी खवळलं.
असंख्य समाज, माझी भूमिकाच रास्ता आहे. मी मी आता राजकारण सोडून मला माझ्यावर चर्चा करा सगळी. मला आता राजकारणात तात्पुरतं तुम्ही गृहीत धरू नका, ठीक आहे. माझ्या माझ्या तालुक्याच्या विकासाकरता मी झटत राहणार आहे. कुठला पक्षाचा कोण पाठीमागं पण माझ्यावर टीका झालते. मी ज्यावेळेस विरोधी पक्षाला पाठिंबा दिला आणि मी सांगितलं पवार साहेबांची सत्ता होती महाविकास आघाडीची, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते आणि काँग्रेसची, त्यावेळेस मी बार्शीमध्ये म्हणलं की मी विकास कामाच्या माध्यमातून मी उद्धव ठाकरे साहेबांना भेटणार, बाळासाहेब थोरातांना, आपल्याला माहित आहे, आणि पवार साहेबाला पण. सगळेजण म्हणले तुमच्या मनात काय वेगळं वेगळं आलंय, म्हणजे असं नका करू. मी विकास कामाबद्दल माझ्या माझ्या तालुक्याला मी बांधील आहे. मला निवडून दिल्यानंतर माझं कर्तव्यच आहे कुणाच्या पण दारात जाऊन माझ्या तालुक्यातल्या नागरिकांकरता पाट्या टाकणं आणि सगळ्यांचे प्रश्न सोडवणे माझी जबाबदारी. परंतु समाज म्हणून जी माझी पण जबाबदारी आहे ना, किंवा एक देशाचा नागरिक, राज्याचा नागरिक, किंवा मला जी समजतंय ती ही जे चेतवाची ती चालली नाही थांबू. हा जयद्रथ हा सूर्य तिथंच करा. मी माझं प्रामाणिकपणानं माझी ही आता जी मी परिस्थिती पाहिलेली आहे, गावोगावी मी फिरतोय का आज मराठा समाजाची मुलं बसल्यानंतर ओबीसी समाजाची मुलं त्यांच्या पुन्हा जात नाही. ओबीसी समाजाची पाच पंचवीस मुलं बसली तर मराठा समाजाची एका दुसरा पोरगा त्यांच्या समोर जात नाही. कशामुळे ही कशामुळे ही काहीतरी याच्यावरती सकारात्मक तोडगा काढा ना एकदा. सारखं कोणी तर आंदोलन उभा करायचं, त्याला कोणी तर काहीतरी वेगळं आश्वासन द्यायचं, प्रत्येक वेळेस वेगळा वेगळा खेळ मांडू नका. आता कसं अंगलट यायला लागले. आता मी एवढं सांगतो सगळ्या आमदार बांधवांना, बांधवांनो सगळ्यांनी काळजी घ्या. आता मध्यंतरी कसं झालं, गावबंदी बोर्ड लागले, कुठल्याच नेत्याने यायचं नाही, आणि उद्या धोंडन दगड पडायला लागल्यावर टकोऱ्यात कसं वाटत, मग राजकारण करणं सोपं राहील का सगळ्याला? त्यामुळं काय असेल ती भूमिका सगळ्यांनी स्पष्ट करा.
हो, ते आजूबाजूचे आमदार जे आहेत, आता बबनदादा शिंदे आहेत, मराठा आहेत, त्यानंतर सोलापूरचे जे सुभाष देशमुख आहेत, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे आहेत, हे पण मराठा, यांच्याशी काय संपर्क साधला?
नाही नाही मी सगळ्याला पत्र आता मी पाठवायला लागलोय. आता हे पहिल्यांदा अध्यक्षांना दिलं, परत ही सगळ्या पक्षाला या ठिकाणी पत्र पाठवलेले आहेत. त्याचबरोबर आता सगळ्या आमदाराला माझी पत्र जाणार आहेत आणि माझ्या सकल मराठा समाज बांधवांनी सगळ्यांच्या घरोघरी जाऊन पत्र त्यांना दिलेले सगळ्या आमदारांना, ह्या अशी विधानसभेचं अध्यक्ष अधिवेशन घ्यावं म्हणून मागणी करा म्हणून.
काल आपण मतदानावर बहिष्कार टाका किंवा जर असं झालं नाही तर मतदान काय तिथं बोलले होते, तर त्या संदर्भात आता काय
होय ना, मला काय म्हणायचंय, तुम्ही राजकारण कशाला करता सगळीजण, कशाला राजकारण करता सगळी? जनतेच्या हिताकरता. सर्वसामान्याची लेकरं, गोरगरिबाची लेकरं सुखी राहावी, त्यांच्या शेताला पाणी मिळावं, नोकरी लावावी लागावी, एम I D C व्हावी, रोजगार मिळावा, शेत बागायत व्हावं. हा मग ही जातीपाती जर कुठं न करायला लागलं आणि घरं जळून जर लेकरं उद्या आरक्षण दिली काय आणि नाही दिली काय, ते मिळून तर काय उपयोग आहे त्या लेकरांना? त्यापेक्षा स्पष्ट भूमिका घ्या ना सगळेजण. मी जी भूमिका मांडली ना, मी दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मी एकटाच आमदार आहे आता. हा, कोण आहेत आता मला सांगा?
उपोषण करते तुम्ही?
नाही नाही उपोषण नाही, मी आंदोलन केलं इथं सगळ्याच महाराष्ट्रातला सगळ्याच समाज बांधवाला, मराठा समाज बांधवांना पण नम्रपणे विनंती करतो आपल्या माध्यमातून आणि सगळ्याच जनतेला एकदा सगळ्याच राज्यकर्त्यांना कटरेमध्ये उभा करा.
सॉरी, हे आंदोलन.
जसं कोर्टात पिंजऱ्यात उभा केलं जातं ना, ए बाबा तू खरं आहे का खोटं आहे एकदा सांग, काय माझी मागणी चुकीची आहे मला सांगा.
काय उद्या राजकारणात काय असेल नसेल, कुणी अमृत पिऊन आलेलं नाही. मी मी म्हणणारे दिग्गज जे पंतप्रधान पदावरती राहिलेले आहेत त्यांचे सुद्धा पराभव झालेले आहेत. त्यामुळे अमृत पिऊन कुणी आलेलं नाही किंवा एवढे मोठ मी मी म्हणणारे संस्थानं एवढे काय हिटलर अमुक तुमुक सगळं जमीनदोस्त झालेलं. त्यामुळे कुणी कायमस्वरूपी कडाला जातंय हा डोक्यातनं संभ्रम काढून टाकावा.
आतापर्यंत काय शासनाकडून काय कुठली हालचाल झाली का?
माझं काम आहे लढायचं, जेव्हा त्यांना जाग येईल तेव्हा येईल. मी तर सगळ्यांच्या बरोबर भांडतोय, सगळेच विरोधी पक्ष असेल किंवा सरकार असेल, सगळ्यांनी ज्या करता प्रयत्न करा. आज माझी सगळ्यांच्याच विरोधातली भूमिका, विरोधातली म्हणजे त्यांना काय असं ही नाही की जणू असं तुम्ही म्हणता की मी त्यांना शिव्या देतो किंवा काय, रास्त मागणी घेऊन मी त्यांना भूमिका मांडलेली आहे. आणि त्यांना जर विरोध वाटत असेल तर त्यांनी पण आत्मपरीक्षण सगळ्याच करावं, सरकार सहित सगळ्यांनी करावं.
आपल्या ठिय्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे? आता दुसरा दिवस आहे.
आता या तालुक्यातला या भागातला सगळा मराठा समाज किंवा माझा नागरिक ज्यांना भविष्य काळात मणिपूर होणार नाही ह्याची काळजी असेल ती माझ्या काम म्हणजे माझी जी भूमिका आहे त्याचं समर्थन करणं आणि पुढची दिशा ठरवण्याचं काम त्यांनी करावं असं माझ्या सारख्या एक प्रामाणिक कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं.